मौन्या, ए मौन्या, अरे असं पडून भागत नाही.
काय करू मग?
माहित आहे का, आधी रूपरूपाला तर लोकांच्या माग लागून काही फायदा नाही. एक डाव हाय.
कुठं आहे?
ती हाणल्याशिवाय मेळ लागत नाही.
चला मग.
ते हाय एक वाडा हाय.
हा.
तिथं पडक हाय, त्याच्यामध्ये लय बकळ हाय.
आहे का खजिना?
हा.
खजिना आहे का काय?
काय बघू तुला काय करायचं, पण हाय मी ऐकण्यात हाय.
हा.
तेवढं बघू, एक डला हाणू.
जमते मग, चला.
चल. काय झालं रे?
लोक रात्रीच्या चोरी करते, आपण दिवसा करा.
चोर असतान दिवसा चोरी करायला.
आपण कशाने आहो का? चला.
अरे लय शहाणी आहो आपण.
हे, दिवसा करायला.
हा. दिवसा करायला चल. ए अरे इकडे कुठं चालायस? तुझ्या आईला एवढं बिहारस का माय गाडी? अजून तर गेलास ना.
विचार करा.
मग तिकडे का माहिती भाऊ काय का तुझ्या? चल. हाय की रे मोहन्या.
ऐका.
हा. गप चल, बोलू नको बघ. हा, आपली दिवाळी हाय आता.
काय इकडे शिमगा होत नाही का? शिमगा शिमगा.
शिमगा नाही येडचं, दिवाळी म्हण.
दिवाळी आहे.
हा.
शिमगा इकडे बी आहे.
हा. म्हणून तर आला की पण भूत मित्रावून येत.
हो, मला भी वाटतंय.
हा?
मला भी वाटतंय.
पण इथं कशाला आला?
संडासला.
येडजळ्या.
हा.
संडासला आपण इथं आला?
मला संडास आले म्हणून म्हणलं.
अरे नाही, त्या टायमाला संडास संडास चिती आहे तुला कुठे बी.
अरे मला संडास आले म्हणून म्हणलं मी.
अरे किती खातोस लोकात?
खाल्लं बी नाही मी अजून.
अरे घरदा करू की.
हा.
आलाव कशाला इथं?
कशाला?
डल्ला हा नाही आलाव.
जी निघल ते अर्धा अर्धा.
हो हो.
हा.
हो हो.
मला अर्ध द्यावं लागते हा?
देतो रे बाबा, देतो. देतो.
चल कुठं दाखव, चल.
हो.
मी काढतो.
हो, चल.
चल.
शांत बस, बोलू नको जास्त.
हाय, हा का?
काय झालं रे?
कोण आवाज काढली? हा, कुठं आहे खजिना?
खजिना हे कोण?
का खोरा का आला इथं तुम्ही?
हो हो, आलता.
तू घालतो.
कशाला?
शेळ्या घेऊन आलो आम्ही.
शेळ्या इथं शेळ्या असतात का? काय इथं का चोरी करायला आला का तुम्ही? हा? चोरी करायला. खा, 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 खा.